एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळण्यासाठी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आमदार कैलास पाटील यांनी मुद्दा उचलून धरला.
मतदारसंघातील कळंब येथे एस टी महामंडळाचे कर्मचारी मागच्या तीन दिवसापासून टावरवर चढून, सच्चिदानंद पुरी नावाचे कर्मचारी टावरवर चढून बसलेले आहेत, सातवा वेतन आयोग व कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यासाठी. माझी सरकारला विनंती आहे की या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन त्याबाबत त्यांना त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, तर याचे जे शासनानं त्याबाबत गंभीर दखल घेऊन त्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी शासनानं त्यांना विनंती करावी, ही आपल्याला आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
ही ताकद आहे सच्चिदानंद पुरी या एसटी कर्मचाऱ्याची. जे या एसटी कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटनांच्या नेत्यांकडून झाले नाही ते एका एसटी कर्मचाऱ्यांनी करून दाखवले. सच्चिदानंद पुरी यांची मागणी होती की एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे, त्यामुळे ते टावरवर चढून बसले होते. त्यांना पाठिंबा देण्यासाठी पूर्ण कळंब डेपो बंद केला होता.
आणि महाराष्ट्र पूर्ण ह्या दोन दिवसामध्ये बंद झाला पाहिजे मित्रांनो, दोनशे पन्नास आगार. तर तुम्हाला
परंतु जी एसटी महामंडळात कृती समिती स्थापन करण्यात आली एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, त्या समितीकडून अजूनही एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूलच केल्या जात आहे. त्या कृती समितीकडून तेरा वेगवेगळ्या मागण्या सरकारला मागण्यात आल्या आहेत, परंतु या सर्वांमध्ये सर्वात मोठी मागणी जी आहे ती सातवा वेतन आयोगाची आहे, ज्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ होईल. तेरा वेगवेगळ्या मागण्या मागून कृती समिती एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करत आहे, अशा प्रकारे काही एसटी कर्मचारी म्हणत आहेत.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग.
कारण या कृती समितीकडून आतापर्यंत एसटी कर्मचाऱ्यांना पगारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ मिळवून देता आली नाही, हे आतापर्यंतचा इतिहास आहे.
न्याय मिळाला पाहिजे. त्याला सातवा वेतन आयोगाच्या बरोबरीनं किमान त्याला दोन पैसे मिळ.
त्यासोबतच एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा व एसटी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून एसटी मधील सेवा शक्ती संघर्ष या संघटनेच्या वतीने सतरा जुलै आषाढी एकादशीच्या दिवशी संपाचा इशारा देण्यात आलाय. यामध्ये केंद्रस्थानी आहेत गोपीचंद पडळकर.
अधिवेशन की तुम्ही येऊन भेटा मला, मी नितीनला सांगतो वेळ घ्यायला आणि सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्यातून आपण मार्ग काढू.
परंतु या सर्व संघटनांच्या नेत्यांना लाजवल असं काम एका एसटी कर्मचाऱ्यांनी करून दाखवलं, ते म्हणजे सच्चिदानंद पुरी. त्यांनी मुख्यमंत्र्यांशी फोनवर चर्चा करूनच त्यांचे आंदोलन मागे घेतले आणि येत्या काही दिवसात सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना कसा मिळवता येईल याविषयी ते मुख्यमंत्री साहेबांसोबत व एसटी महामंडळांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहेत.
एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग कसा लागू करता येईल यासाठी ग्राफ आखलेला आहे.
काही एसटी कर्मचाऱ्यांना असं वाटत आहे ज्यांनी फक्त सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी आवाज उठवला आहे त्यांच्याच मागे सर्व एसटी कर्मचारी गेले पाहिजे. नाहीतर तुम्ही तेरा मागण्या मागितल्या, त्यातील किरकोळ ज्या काही मागण्या तुमच्या आहेत त्या सरकारकडून मान्य केल्या जातील आणि महत्त्वाचा विषय सातवा वेतन आयोग मिळवण्याचा आहे तोच विषय बाजूला ठेवण्यात येईल आणि पुन्हा एसटी कर्मचाऱ्यांना पुढील निवडणूक येईपर्यंत काहीच मिळणार नाही आणि कोणतेही सरकार महाराष्ट्रात आले तरी एसटी कर्मचाऱ्यांवर कोणीही लक्ष देत नाहीत.
महोदयांना फक्त सत्य सांगावं. तुम्ही एक सांगा, अध्यक्ष महोदयाच्या चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एस टी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही? तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय, अध्यक्ष महोदय तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात.
मागणी एकदम सोपी आहे. जेव्हा एसटी कर्मचाऱ्यांचा सहा महिन्याचा संप चालू होता त्यावेळी जसे कृषी उद्योग विकास महामंडळाला सातवा वेतन आयोग देण्यात आला त्याचप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांनाही सातवा वेतन आयोग लागू करावा. ते सुद्धा महामंडळ होते आणि एसटी महामंडळ हे सुद्धा महामंडळच आहे. म्हणून एसटी कर्मचाऱ्यांची सातवा वेतन आयोग मिळवण्याची मागणी ही रास्त आहे.
एसटी महामंडळाचे कर्मचारी मागच्या तीन दिवसापासून टावरवर चढून, सच्चिदानंद पुरी नावाचे कर्मचारी टावरवर चढून बसलेले आहेत सातवा वेतन आयोग व कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यासाठी.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सच्चिदानंद पुरी यांच्या आंदोलनाचा विचार करून मुद्दा उठवण्यात आलाय. त्यामध्ये क्लिअर सांगितलेले आहे की सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना लागू केला पाहिजे व एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे. जे एका एसटी कर्मचाऱ्यांनी करून दाखवले ते या कृती समितीतील अनेक मोठमोठ्या संघटनेच्या अध्यक्षांनी आतापर्यंत करून दाखवले नाही. या संघटनेच्या नेत्यांना माहीत आहे एसटी कर्मचाऱ्यांचा महत्त्वाचा विषय म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळवून देण्याचा आहे. तरी देखील हे संघटनाचे नेते जाणून बुजून एसटी कर्मचाऱ्यांच्या या प्रश्नाला बाजूला सोडून वेगवेगळ्या मागण्या सरकारकडे मागत आहेत. जर या सर्व संघटनांनी मिळून एसटी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे ही मागणी जर सर्वांनी लावून धरली असती तर सरकारला सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना लागू केल्याशिवाय पर्यायच उरला नसता. परंतु हे संघटनाचे नेते असे करताना दिसत नाहीत, कारण या संघटनांच्या नेत्यांच्याच मनात नाही की एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग दिला पाहिजे.
आज नाही तर कधीच नाही मित्रांनो, अभी नहीं तो कभी नहीं. ही शेवटची आपली फायनल मॅच आहे. नाहीतर गुलामगिरी करायला शिका आणि काळोखात जगायला शिका मित्रांनो.
आणि इथून पुढे देखील सच्चिदानंद पुरी हे शांत बसणारे नाहीत. जर त्यांची मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा होऊन त्यासोबत निर्णय झाला तर ठीक आहे, नाहीतर ते अजून देखील आक्रमक होतील, यामध्ये काही दुमत नाही. तेव्हा या एसटी कर्मचाऱ्यांना विचार करायला पाहिजे की आपण कृती समितीला पाठिंबा दिला पाहिजे की जे आपल्या महत्त्वाचा विषय आहे सातवा वेतन आयोग मिळवण्याचा, त्या सच्चिदानंद पुरीला पाठिंबा दिला पाहिजे, हे ठरवणं फार महत्त्वाचं आहे. एसटी कर्मचाऱ्यांनो, तुम्ही तुमचे स्वतःचे निर्णय योग्यरित्या घ्यायला सुरुवात करा, जेणेकरून तुमची इथून पुढच्या काळात दिशाभूल होणार नाही. आतापर्यंत या संघटनांनी जे जे काही एसटी कर्मचाऱ्यांसाठी केले ते किरकोळ बाबींसाठी केले आहे, परंतु जो महत्त्वाचा विषय आहे आणि जो योग्यरित्या मांडता येऊ शकतो तो विषय सरकारच्या विरोधात मांडला नाही, याचीच सर्व एसटी कर्मचाऱ्यांमध्ये खंत आहे. तो विषय म्हणजे सातवा वेतन आयोग.
आणि महाराष्ट्र पूर्ण ह्या दोन दिवसामध्ये बंद झाला पाहिजे मित्रांनो, दोनशे पन्नास आगार. तर तुम्हाला.
मंडळी, हा व्हिडिओ सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. सर्व एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी सच्चिदानंद पुरी यांच्या विचाराशी सहमत होण्यासाठी जागरूक करा. सध्याच्या घडीला कृती समितीपेक्षाही पुढे जाऊन जे कोणी काम करत असेल तर तो म्हणजे सच्चिदानंद पुरी हे आहेत. बघा तुम्हाला याविषयी काय पटतंय किंवा काय नाही. जे काही तुमचे प्रश्न असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता आणि एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.